जिल्हा परिषद निवडणुकांचे पडघम आता वाजायला सुरुवात झालेली आहे. जिल्हा परिषदेचे गट आणि गण यांची अंतिम यादी राजपत्रामध्ये अठरा ऑगस्टला जाहीर होईल आणि त्यानंतर निवडणुकांच्या हालचाली सुरू होतील. पालघर जिल्ह्यामध्ये एकूण सत्तावन्न जिल्हा परिषदेचे गट आहेत आणि एकशे चौदा पंचायत समितीचे गण आहेत. या निवडणुकीमध्ये नेमकी कोण बाजी मारणार याची चर्चा आत्ताच सुरू झालेली आहे आणि सर्वांचं लक्ष हे पालकमंत्री गणेश नाईक यांच्याकडे लागलेलं आहे. मागच्या अडीच वर्षापूर्वी जर आपण बघितलं तर महाराष्ट्रात ज्यावेळेस सत्तांतर झालं, एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस महाराष्ट्रात पहिल्यांदाच पहिली जिल्हा परिषद ही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने ताब्यात घेतली. प्रकाश निकम यांच्या रूपाने जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा पहिला अध्यक्ष बसला आणि त्यानंतर यावेळच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या अपेक्षा ह्या वाढलेल्या आहेत. म्हणजे यावेळेस कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण ही जिल्हा परिषद ताब्यात घ्यायचीच असा चंग भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी बांधलेला आहे. ते प्रकाश निकम यांना अध्यक्षपदावर बसवण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी जे जे करावं लागतं ते सर्व काही केलं आणि तेच सर्व काही आता भाजपा करण्याच्या तयारीत आहे आणि त्याची सूत्र आपसुकच आता पालकमंत्री गणेश नाईक यांच्याकडे आहेत. आता गणेश नाईक हे शिवसेनेमध्ये जेव्हा होते तेव्हा ते शिवसेनेमधले पहिल्या फळीतील नेते होते. अगदीच मातब्बर नेते म्हणून त्यांची पूर्ण महाराष्ट्रभर ओळख होती, त्यांचा दबदबा होता आणि प्रमुख नेत्यांपैकी एक असं त्यांना समजलं जायचं. त्यांनी शिवसेना सोडली आणि ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आले. तिथेही त्यांनी तीच प्रतिमा निर्माण केली. म्हणजे महाराष्ट्रातील सर्वाधिक प्रभावी नेता म्हणून त्यांची राष्ट्रवादीमध्ये ही ओळख होती. आता ते भाजपमध्ये आल्यानंतर इथेही त्यांनी आपलं स्थान हे आढळ ठेवलेलं आहे. म्हणजे आत्ताही ते भाजपाच्या पहिल्या फळीमधले नेते आहेत. एक मातब्बर नेते म्हणून त्यांची बऱ्यापैकी पक्षामध्ये ओळख आहे. आता गणेश नाईक हे तसं प्रभावी व्यक्तिमत्व, त्यांची लोकप्रियता अफाट आहे. मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद त्यांना मिळाल्यानंतर त्यांच्याकडे एखादा मोठा जिल्हा दिला जाईल असं सांगितलं जात होतं. खरं तर तसंच घडणार होतं, मात्र त्यांच्या वाट्याला पालघर जिल्हा आला. आता एवढ्या मोठ्या नेत्याकडे एक छोटासा पालघर जिल्हा म्हणजे पस्तीस लाख लोकसंख्या आणि आठ तालुके, एवढ्या छोट्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर ते गणेश नाईक यांनी अगदी कुठल्याही प्रकारची कुरबुर न करता ते स्वीकारलं. म्हणजे कुठेही ना म्हणण्याचा त्यांचा स्वभाव नाही, तक्रार करण्याची त्यांची वृत्ती नाही. जे काम दिलं ते प्रामाणिकपणे पार पाडलं अशी त्यांची इमेज आहे. आणि म्हणून त्यांनी सहज पालकमंत्रीपदाचा ताबा घेतला आणि झपाटल्यागत काम करायला सुरुवात केली. खरं तर गणेश नाईक हे आता भाजपमध्ये आहेत, मात्र त्यांची इमेज, त्यांची प्रतिमा ही सर्वपक्षीय नेते म्हणूनच आहे. पालघर जिल्ह्यामध्ये येताच अवघा जिल्हा एक झाला. म्हणजे सर्वपक्षीय नेते, सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते हे गणेश नाईक यांच्या जवळचे झाले. गणेश नाईक यांनी सर्वांना आपलंसं करून घेतलं. म्हणजे पूर्ण जिल्ह्यामध्ये गणेश नाईक हे प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला आपले वाटतात. ते त्यांना सहज भेटता येतं, त्यांच्याशी बोलता येतं, खरं ते खरं, खोटं ते खोटं असं सांगण्याची हिंमत आणि धमक ही गणेश नाईक यांच्यामध्ये आहे. म्हणजे कुठेही लपवा छपवी नाही, बनवा बनवी नाही, अगदी आज ये उद्या ये असं काही टोळवा टोळवीही नाहीये. होत असेल तर ते तात्काळ काम करणं, तशा प्रकारचे आदेश तात्काळ देणं, हातात जे पत्र आलं त्याच्यावर तात्काळ रिमार्क मारणं आणि ते पुढे पाठवणं हा त्यांचा स्वभाव. आणि त्याच्यामुळं जिल्ह्यामध्ये आता ते कमालीचे लोकप्रिय आहेत. या जिल्ह्यातील लोकांच्या अपेक्षा त्यांच्याकडून वाढलेल्या असतानाच भाजपा कार्यकर्त्यांच्याही अपेक्षा उंचावलेल्या आहेत. आणि म्हणूनच ज्या जिल्ह्यामध्ये राजकारणाचा अक्षरशः चिखल झालेला आहे त्या चिखलामध्ये गणेश नाईक हे कमल फुलवणार का अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. खरं तर सध्याची भाजपाची या जिल्ह्यामधली परिस्थिती चांगली आहे. रवींद्र चव्हाण हे पालकमंत्री असताना त्यांनी केलेलं काम म्हणजे खरं तर भाजपासाठी ही पडीक जमीन होती. रवींद्र चव्हाण यांनी एक विशिष्ट प्रकारचा पाऊस पाडून या जमिनीत सिंचन सुरू केलं आणि त्या सिंचनातून कमल फुलवलं. दोन हजार एकोणीसची निवडणूक आपण जर बघितली तर त्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाला एकही जागा जिंकता आली नव्हती. म्हणजे मागचा काळ जर आपण बघितला तर खासदार हा शिवसेनेचा होता, जे राजेंद्र गावित हे शिवसेनेचे होते, त्याच्यामधून निवडून आले होते आणि भाजपाचे एकही आमदार या जिल्ह्यामध्ये नव्हते.
रवींद्र चव्हाण यांनी या जिल्ह्याची नस ओळखली, या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची, नेत्यांची, कार्यकर्त्यांची अवकात ओळखली, त्यांची किंमत लावली आणि ती किंमत मोजली. त्याच्यामुळं विधानसभा निवडणुकीमध्ये सध्या भाजपाचे तीन आमदार आहेत आणि एक खासदार आहेत, जे बऱ्यापैकी भाजपाचं वर्चस्व या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे स्नेहाताई दुबे, राजन नाईक, हरिश्चंद्र भोये हे आमदार आणि जे अल्पावधीतच कमालीचे लोकप्रिय ठरले, त्यांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा जिल्ह्यामध्ये उमटवला, जिल्ह्यातील जनतेचा विश्वास संपादन केला, असे खासदार डॉक्टर हेमंत सवरा हेही बऱ्यापैकी जिल्ह्यामध्ये काम करतायत. म्हणजे ह्या खरं तर भाजपच्या जमेच्या बाजू आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेलं आणि लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेलं कमालीचं यश हे भाजपाला आता जिल्हा परिषदांच्या निवडणुकीमध्ये तारणार का, असाही प्रश्न विचारला जातोय. आता रवींद्र चव्हाण ज्यांनी हे यश मिळवलं ते रवींद्र चव्हाण आता भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांचं पालघर जिल्ह्यावर विशेष प्रेम आहे, साहजिकच त्याचा फायदा या जिल्ह्यातील भाजपा पदाधिकाऱ्यांना होईल, त्या पक्षाला तो नक्की होईल. या सगळ्या जमेच्या बाजू असल्या तरीही जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये पालघर जिल्हा हा भाजपाला किती साथ देईल यावर बरचसं काही अवलंबून आहे. म्हणजे मागची निवडणूक आपण जर बघितली तर सत्तावन्न पैकी फक्त बारा जागांवर भाजपाला यश मिळालं होतं. म्हणजे नंतर त्यांच्या तीन जागा वाढल्या, म्हणजे काँग्रेसचे आणि इतर दोन असे तीन लोक आले आल्यानंतर पंधरा जागा झाल्या, पण प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये त्यांना फक्त बारा जागांवर यश मिळालं होतं. जिल्ह्यातील एकूण पंचायत समित्यांपैकी फक्त जव्हार ही एक पंचायत समितीवर त्यांना सभापती बसवता आला होता. नगर परिषद आणि नगरपंचायतींमध्ये डहाणू ही एकच हातामध्ये राहिली होती. यावेळची परिस्थिती मात्र काहीशी वेगळी आहे. त्यावेळेस शिवसेना एकसंघ होती, राष्ट्रवादी एकसंघ होती. आता दोन्ही पक्ष हे फुटलेले आहेत, कार्यकर्ते विखुरलेले आहेत. भाजपाचे विरोधक समजली जाणारी महाविकास आघाडी ही नेमकं त्यांच्या समोर किती आव्हान उभं करतं यावर बरचसं काही अवलंबून आहे. म्हणजे खरी जी लढत आहे ती भाजपा आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना याच्यातच होणार आहे. म्हणजे आता कोणी कितीही गप्पा मारत असले, कोणी कितीही सांगत असलं की युती होणार आहे, तरी मशालचा अंदाज असा आहे की जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये पालघर जिल्ह्यामध्ये शिवसेना आणि भाजप यांची युती होणार नाही.
या दोघांमध्येच खरी लढत होणार आहे. जे खरी काटेकी टक्कर जी आहे ती शिवसेना आणि भाजप यांच्यामध्येच होणार आहे आणि तिथेच खरा गणेश नाईक यांचा कस लागणार आहे. म्हणजे ते पालकमंत्री झाल्यानंतर जिल्ह्यातील ही पहिलीच निवडणूक आहे आणि म्हणूनच हा त्यांचा काळ हा कसोटीचा असणार आहे. खरं तर पालघर हा जिल्हा ज्यावेळेस ठाणे जिल्ह्यामध्ये होता, म्हणजे जेव्हा ठाणे जिल्हा एकसंघ होता तेव्हा सलग पंधरा वर्ष गणेश नाईक हे पालकमंत्री होते आणि त्यांनी त्यांच्या काळामध्ये या जिल्ह्यावर एक हाती वर्चस्व ठेवलं होतं. म्हणजे ते शिवसेनेमध्ये असताना असो की राष्ट्रवादीमध्ये असताना असो, त्यांनी निवडणुकांमध्ये आपल्या ताकदीचा करिश्मा दाखवला होता. आता नवी मुंबई सारखं महाकाय शहर, त्या शहराचे हे अनभिषिक्त सम्राट आहेत. तिथल्या निवडणुका कशा जिंकायच्या, डावपेच कसे आखायचे याचं कला कौशल्य हे गणेश नाईक यांच्यामध्ये खच्चून भरलेलं आहे. हे जे नवी मुंबई जिंकू शकतात, म्हणजे खरं तर गणेश नाईक यांचा प्रभाव पूर्ण महाराष्ट्रभर आहे. जे तो दिसत नसला तरी महाराष्ट्रामधील अर्ध्या अधिक जिल्ह्यांमध्ये गणेश नाईक यांची मदत पोहोचवलेली असते. त्यांचे कार्यकर्ते पूर्ण महाराष्ट्रभर आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रावर त्यांचा प्रभाव जाणवतो. त्या मानाने पालघर हा एक खूप छोटासा जिल्हा आहे. हा छोटासा जिल्हा जिंकणं त्यांना फारसं कठीण नाही आणि म्हणूनच भाजपाच्या अपेक्षा आता उंचावलेल्या आहेत. जिल्ह्यामध्ये कमळ फुलवायचंच असा चंग त्यांनी बांधला आहे. जे गणेश नाईक यांनी अल्पावधीतच म्हणजे पालकमंत्री झाल्यानंतर पालघर जिल्ह्यामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रातील पालकमंत्र्यांचं जर प्रगती पुस्तक तपासलं गेलं तर त्याच्यामध्ये नंबर वनचं प्रगती पुस्तक हे गणेश नाईक यांचं असेल. मात्र जिल्हा परिषदांच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात ज्या निवडणुका होणार आहेत त्याच्यामध्ये भाजपाच्या वाट्याला ज्या काही जिल्हा परिषदेच्या जागा येतील त्यामध्ये गणेश नाईक हे नंबर वन ठरतील का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. खरं तर पालघर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जो काही चिखल झालेला आहे त्या चिखलामध्ये पुन्हा एकदा कमळ फुलवणं ही गणेश नाईक यांची जबाबदारी आहे. घोडा मैदान जवळ आहे, लवकरच निवडणुका होतील, त्यावेळेस गणेश नाईक हे काय करिश्मा दाखवणार याकडे पूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय.